तर कुऱ्हाडीनं वार करून युवकाची हत्या करण्यात आलेली आहे. खंडाळा घाटातील जंगलात मृतदेह पुरला गेला. तीन आरोपींना या प्रकरणी अटक केली आहे. पुसद ग्रामीण पोलीस ठाण्यात मिसिंग दाखल असलेल्या युवकाचा मृतदेह खंडाळा घाटात मंगळवारी आढळला. घटनास्थळावरील पुरावे आणि मृतकाच्या गळ्यावरील जखमा पाहता हा खून असल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं अवघ्या चार तासात खुनाचा उलगडा केलाय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी संदेश आपल्या सोबत जोडलेले. संदेश
निश्चितच एका युवकाची कुऱ्हाडीने धारदार वार करून त्याची हत्या करण्यात आली होती आणि त्याचा जो मृतदेह होता तो पुसद परिसरातील खंडाळा घाटामध्ये दगडाखाली ठेवण्यात आला होता. या संबंधित माहिती पोलिसांना मिळाली, त्यावरून एनसीबीच्या पथकाने चोख तपास करीत तीन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. मृतकासोबत त्यांचा बैल चारण्यावरून वाद झाला होता. मृतक हा जो होता तो आपले बैल जे होता ते एका आरोपीच्या शेतामध्ये नेत होता आणि त्यामुळे त्यांचा वाद झाला होता. त्याच वादाचा वचपा काढण्यासाठी यांनी हा हत्याकांड घडवल्याचं समोर आलं.
जी,
जगदीश.
धन्यवाद संदेश दिलेल्या माहितीबद्दल.